श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 महापुराणापैकी एक मानलं जातं. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी आपल्या आजी आजोबाकडून ऐकलंच असेलच की चांगले कामं केल्याने स्वर्ग मिळतो आणि वाईट कृत्ये आपल्याला नरकात घेऊन जातात. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते आणि त्याचा सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत ते सांगता येत नाही, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केली आहे की आत्मा कधीही संपत नाही. म्हणूनच आज आपण मृत्यूनंतर 24 तास आत्मा घरी का असतो याबद्दलची माहिती पाहणार आहोत. धर्मग्रंथानुसार मृत्यूलोकात जन्माला आलेला कोणीही अमर नसतो, म्हणजेच त्याला एक ना एक दिवस मरावेच लागते. पण तुम्हाला माहिती आहे का मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते आणि मृत्यूच्या 24 तासानंतर आत्मा त्यांच्या घरी का परत येतो आणि किती दिवस राहतो? गरुड पुराणात सर्व प्रश्नांची तपशीलवार उत्तरे दिलेली आहेत. गरुड पुराणात सांगण्यात आलं आहे की जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा यमराजाचे दूत त्याचा आत्मा यमलोकात घेऊन जातात. तिथे त्यांचा पुण्य आणि पापी कृत्यांचा हिशोब ठेवला जातो आणि नंतर 24 तासांच्या आत यमदूत पुन्हा त्या आत्म्याला त्यांच्या घरी परत सोडतात. मग यमदूतने परत सोडल्यानंतर ती मृताचा आत्मा त्यांच्या नातेवाईकांमध्ये फिरत असतो आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना हाक मारत असतो, परंतु कोणीही त्याचा आवाज ऐकत नाही. हे पाहून मृताचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जोरजोरात रडू लागतो, तरीही त्याचा आवाज कोणी ऐकत नाही. नंतर मृताचा आत्मा त्यांच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु षंडांच्या पाशात असलेल्यामुळे तो शरीरात प्रवेश करू शकत नाही. याशिवाय पुराणात असे सांगितलं आहे की जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा त्यांचे नातेवाईक रडतात, तेव्हा ते पाहून ती मृत आत्मा पुन्हा दुःखी होते आणि ते देखील रडू लागते, पण तो काही करू शकत नाही. मग असहाय्य होऊन आयुष्यात केलेल्या कर्मांची आठवण करून ती दुःखी होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा यमदूत मृत व्यक्तींच्या आत्म्याला त्यांच्या नातेवाईकामध्ये सोडतात, त्यानंतर त्या आत्म्यामध्ये यमलोकात जाणे इतकी शक्ती उरत नाही. गरुड पुराणानुसार कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूनंतर 10 दिवसांपर्यंत जे पिंडदान केले जाते ते मृत आत्म्याचे विविध भाग तयार करते आणि त्यानंतर 11व्या किंवा 12व्या दिवशी जे अर्पण केले जाते ते मृत व्यक्तींचे आत्मा असते. मग त्यानंतर मृताच्या नावाने पिंडदान केले जाते, तेव्हाच ती यमलोकाची यात्रा ठरवते. म्हणजेच मृत्यूनंतर 13 दिवस मृत आत्म्याच्या नावाने पिंडदान केले जाते, तरच आत्म्याला मृत्यूच्या जगातून यमलोकात जाण्याचे बळ मिळते. म्हणूनच गरुड पुराणात सांगण्यात आलेलं आहे की ज्या पण व्यक्तीचा मृत्यू होतो त्यांचा आत्मा 13 दिवस त्यांच्या नातेवाईकांमध्ये फिरतो आणि त्यानंतर मृत व्यक्तींचा आत्मा मृत्यूच्या जगातून आपल्या प्रवासाला निघतो. ते पूर्ण होण्यासाठी 1 वर्ष म्हणजेच 12 महिने लागतात. पुराणानुसार पिंडदान हे मृताच्या आत्म्यांसाठी 1 वर्षाचे अन्नासारखे असते. तुमच्या मनात प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की जर पिंडदान जर मृत आत्म्यासाठी केले नाही तर काय होईल? मग अशा आत्म्याला 13व्या दिवशी यमदूत त्याला जबरदस्तीने ओढून यमलोकात घेऊन जातात. मग त्याला प्रवासात जीवाला खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून हिंदू धर्मात प्रत्येक मृत आत्म्यासाठी 13 दिवसापर्यंत पिंडदान करणे आवश्यक आहे असे म्हटले आहे. याशिवाय गरुड पुराणात असेही सांगण्यात आलं आहे की 13व्या दिवशी कुटुंबियांकडून केले जाणारे जेवण कर्ज काढून केल्यास तर मृत आत्म्याला शांती मिळत नाही. या गोष्टी मृत आत्म्यासाठी वाईट वाटते आणि मन विचार करत आहे की एकच त्रास होतो. अशा व्यक्तीला यमराज कधीच माफ करत नाही आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याला अनेक प्रकारे छळतात आणि नंतर मृताच्या जगात परत पाठवतात. तसेच पुराणात असेही सांगण्यात आलं आहे की जो माणूस जिवंत असताना पुण्यकर्म करतो त्याला त्यांच्या मृत्यूनंतर 13 दिवसांनी त्यांची यमदूत यमलोकात घेऊन जातात आणि अशा आत्म्याला मृत्यूच्या जगातून यमलोकाकडे जाताना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. मात्र जी व्यक्ती आपल्या आयुष्यात वाईट कृत्य करते यमदूताकडून त्याचा सर्वत्र छळ केला जातो, त्यामुळे त्याला वाईट वाटते आणि शंड त्यांच्याकडे पुन्हा पुन्हा माफी मागतो, पण यमदूत त्याला माफ करत नाहीत. यानंतर जेव्हा पुण्यवान आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा यमराज त्याला स्वर्गात पाठवतात, तर बाकीच्या आत्म्याला त्यांनी केलेल्या वाईट कृत्याची शिक्षा भोगण्यासाठी नरकात पाठवले जाते आणि शिक्षा पूर्ण झाल्यानंतर अशा आत्म्यांना पाठवलं जात नाही, त्यांना मृत्यूच्या जगात परत शिक्षा भोगण्यास पाठवलं जातं.